आज या ठिकाणी उदगीर तालुक्यामधले धडकनाळ आणि बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणचे सांगतात की 2003ला परिस्थिती झाली होती, त्यापेक्षाही कित्येक विदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली. प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 2 फूट 3 फूट शेती खचून वाहून या ठिकाणी गेलेली आहे. जनावरांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत. कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान, किचनमधलं कपडे लत्ता काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही. प्रचंड असं मोठं नुकसान आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी धाडस दाखवावं, अशी विनंती या ठिकाणी असणार आहे. धन्यवाद.